आज आपण बघणार आहोत की विठ्ठलाच्या कानामध्ये कुंडले जे असतात, मकर कुंडल, माशाचं कानातलं, ते कसं असतं, का असतं, त्यामागचं रहस्य आपण जाणून घेणार आहे. आणि अशाच काही गोष्टी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांना देखील रहस्य समजून जाईल. तर एक त्यामागची कथा अशी आहे. एकदा काय होतं, एक कोळी असतो, तो विठ्ठल भक्त असतो, देवाची खूप भक्ती करत असतो, पण त्याच्याकडे देवाला द्यायला काहीच नसतं. मग तो मंदिरामध्ये येतो आणि येताना सोबत दोन मासे घेऊन येतो. तो कोळी असतो, त्याच्याकडून काय अपेक्षा, त्याच्याकडून काय भेटणार, तर मासेच भेटणार, कारण कोळ्याचं कामच आहे की मासे पकडायचे आणि ते विकायचे. मग जी बाकीचे लोक असतात ते म्हणतात की देवाला मासे चालत नाहीत, मग तू मासे कसे आत घेऊन चाललाय? मग तेव्हा तो म्हणतो की माझ्याकडे फक्त मासेच आहेत देवाला देण्यासाठी, माझ्याकडे काहीच नाही. असं म्हणल्यानंतर मग कसं तरी विनवणी करून तो आत जातो आणि मंदिरापाशी जातो. देवाला म्हणतो की हे देवा, हे दोन मत्स्य माझ्याकडे आहेत आणि ते मी तुला अर्पण करू इच्छितो, पण माझी एकच अशी इच्छा आहे की माझी अशी इच्छा आहे की तू हे मी दिलेले मासे मकर जे आहेत ते कायम आयुष्यभर लक्षात ठेवावेस. मग लक्षात ठेवल्यानंतर मला कायम जेव्हा जेव्हा या माशाकडे बघेल तेव्हा लोकांना माझी आठवण झाली पाहिजे, असं म्हणतो. त्यावर भगवान विठ्ठल ते मासे जे आहेत ते मकर कुंडल म्हणजे कानातलं म्हणून ते मासे कानामध्ये परिधान करतात आणि त्याला आशीर्वाद देतात. व पुढे संत तुकारामांनी एक सुंदर अभंग म्हणला आहे, त्यामध्ये त्यांनी असा उल्लेखही केला आहे की मकर कुंडली तळपती श्रवणी, म्हणजे जे मकर जे मासे आहेत ते कानामध्ये.